चाकूर तालुक्यात अनेक शाखांचे जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर यांच्या हस्ते शुभारंभ. जिल्ह्यात प्रत्येक महाविद्यालयात शाखा उघडण्याचा जिल्हाध्यक्ष सुलेमान शेख यांचे संकल्प. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांचा सं यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आयोजित महाविद्यालयात शाखा LATUR जिल्ह्यात महात्मा फुले विद्यालय, कबन सांगवी, तालुका चाकूर येथून शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख, प्रदेश सचिव साद शेख, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष बिलालभाई पठाण, जिल्हा उपाध्यक्ष कपिल सांगवे, रोहित पाटील, फरहान सिद्दीकी, तालुकाध्यक्ष आदित्य लवटे, कार्याध्यक्ष ओम केंद्रे, अस्ताब पठाण, अभिषेक भालके व अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रशांतदादा कदम यांच्या संकल्पनेतून व सूचनेप्रमाणे लोकनेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश आयोजित महाविद्यालय तेथे शाखा या शा याचा शुभारंभ आम्ही LATUR जिल्ह्यातून कबन सांगवा, तालुका चाकूर येथून करत आहोत. आदरणीय तटकरे साहेबांना मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या LATUR जिल्ह्याच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करतो.